लहानपणापासून आपल्याला दूध पिण्याचा सल्ला मिळतच आलाय. दूध पिणं आरोग्यासाठी फायदेशीर मानलं जातं. जर आपण दुधामध्ये हळद मिसळली तर दुधाच्या पौष्टिकतेमध्ये अधिक भर पडते. दुधातून आपल्याला कॅल्शियम, प्रोटीन्स, कार्ब्स आणि फायबर मुबलक प्रमाणात मिळतात. हळद हे अँटीबायोटिक म्हणून ओळखलं जातं. यामुळे दुधात हळद घालून पिण्याचा सल्ला आरोग्य तज्ज्ञ देतात. पण दुधात हळद घालून कधी प्यायची किंवा हळदीचं दूध प्यायल्यानं शरीराला कोणकोणते फायदे मिळतात हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हळदीचं दूध प्यायल्यानं आरोग्याला अनेक फायदे मिळतात. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म आढळतात. यामुळे दुधात योग्य प्रमाणात हळद मिसळा. ज्यांना झोपेची समस्या आहे त्यांनी दुधात हळद घालून प्यावं. नियमित हळदीचं दूध प्यायल्यानं हार्मोन्स संतुलित राहतात असं आहार तज्ज्ञ सांगतात. हळदीचं दूध प्यायल्यानं अंगदुखीपासून आराम मिळतो, कारण दुधामध्ये कॅल्शियम असल्यामुळे हाडांना बळकटी मिळते. त्यामुळे रात्री हळदीचं दूध पिण्याचा सल्ला दिला जातो. हळदीचं दूध हे मेंदूच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. नियमित हळदीचं दूध प्यायल्यानं स्मरणशक्ती तीक्ष्ण होते, यासह मेंदूची कार्यक्षमता सुधारते. अल्झायमर सारख्या आजारापासून मुक्त होण्यासाठी हळदीचं दूध फायदेशीर आहे. हळदीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आढळतात. हळद दुधात घालून प्यायल्यानं शरीराची प्रतिकार शक्ती वाढते, ज्यामुळे रोगांशी लढण्यासाठी आपलं शरीर आतून सक्षम होतं. जर तुम्ही हळदीचं दूध नियमित प्यायलात तर पचनक्रिया मजबूत होईल, अपचन आणि गॅसेसच्या समस्येपासून आराम मिळेल. हळदीच्या दुधाचं रोज सेवन केलं तर पोट देखील साफ होतं. नियमित हळदीचं दूध प्यायल्याने आतडे निरोगी राहतात. त्याचप्रमाणे पोटातील अल्सर आणि कोलायटिसच्या उपचारामध्ये देखील खूप उपयुक्त ठरतं. हृदयासाठी देखील हळदीचं दूध फायदेशीर आहे. हळदीच्या दुधाचं रोज सेवन केलं तर हाडं देखील मजबूत होतात. हळदीचं दूध प्यायल्यानं शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होते. यातील कॅल्शियम आणि मिनरल याचं पोषक तत्व वजन कमी करण्यासाठी मदत करतं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हळदीचं दूध कसं तयार करायचं? चला तर जाणून घेऊया. हळदीचं दूध तयार करण्यासाठी एका भांड्यामध्ये एक कप दूध घ्या, त्यात चिमूटभर हळद आणि टेस्ट वाढवण्यासाठी गूळ मिसळा. झोपेच्या आधी दूध कोमट करून प्या. जर तुम्हाला डायबिटीज असेल तर त्यात जायफळ पावडर मिक्स करा आणि जर थायरॉइडची समस्या असेल तर त्यात काही काजू मिक्स करा. जर तुमचा घसा खवखवत असेल किंवा काही इन्फेक्शनचा त्रास असेल तर दुधात तुम्ही चिमूटभर काळी मिरी पावडर मिक्स करू शकता. तर रात्री झोपताना हळदीच्या दुधाचं सेवन नक्कीच करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.